हॅलो एव्हरीवन, तर आज आपण आहोत संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत असणाऱ्या खंडोबाच्या मंदिरात. शंकराचे अवतार असणारा pali Khandoba सातारा जिल्ह्यात पुणे कराड हायवेवर उंब्रजवरून काशीळकडे साधारण पाच किलोमीटर अंतरावर आहे. या गावाचे नाव पाली आहे आणि म्हणून त्याला palicha khandoba या नावाने ओळखलं जातं. जानेवारी महिन्यात या ठिकाणी मोठी यात्रा भरते. चला तर मग हे मंदिर, मंदिराचा परिसर आणि याबद्दलची पौराणिक कथा समजून घेऊया. हे मंदिर खंडोबाच्या बारा प्रमुख स्थानांपैकी एक आहे. या मंदिराला सुमारे पाचशे वर्षांची परंपरा आहे. मंदिर तारळी नदीच्या डाव्या तीरावर आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावर डाव्या बाजूला मारुती आणि उजव्या बाजूला गणेशाची मूर्ती आहे. मंदिर खूपच सुंदर आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये पाय ठेवल्या ठेवल्यास मन अगदी प्रसन्न होऊन जातं. मंदिराच्या परिसरात जिकडे तिकडे भंडाऱ्याची उधळण केलेली दिसून येते. गाभाऱ्यासमोरच आहे हा सुंदरसा नंदी मंडप. नंदी मंडपासमोरच एक छोटंसं शिवलिंग, एक छोटा नंदी आणि एक श्वान यांच्या दगडी मूर्त्या आहेत आणि त्याच्या बाजूलाच आहे एक मोठी अशी दीपमाळ. मंदिराच्या परिसरातच तुम्हाला ही दगडी मेंढरं पाहायला मिळतील. याला बानूची मेंढरं असं म्हणतात. याशिवाय इथे कलश, अनेक देवदेवतांच्या मूर्त्या ठेवलेल्या पाहायला मिळतील. ही लोखंडी साखळी लंगर तोडण्याच्या प्रथेसाठी वापरली जाते. मंदिराच्या आवारात एका मंडपात ही हत्तीची मूर्ती आहे. नंदी मंडप आणि मुख्य गाभारा याच्या मधोमध एक भलं मोठं कासव आहे आणि हे आहे मुख्य मंदिर. कॅमेरा अलाऊ नसल्यामुळे आतमधला व्हिडिओ आपल्याला घेता आला नाहीये. मंदिराच्या चारही बाजूनी अशी छोटी छोटी कासवं बनवली आहेत. आणि हा आहे खंडोबाचा खंडा, म्हणजेच खंडोबाची तलवार. आम्ही गेलो होतो तेव्हा तिथे एक काकू बसल्या होत्या, ज्यांनी मला डोक्यावर हात ठेवून खूप छानसा आशीर्वाद दिला. मुख्य गाभाऱ्याच्या दोन्ही बाजूला दोन छोटी मंदिरं आहेत, एक ज्योतिर्लिंग आणि एक महादेव मंदिर. मंदिराला अजून एक प्रवेशद्वार आहे, जे आम्ही गेलो होतो तेव्हा बंद होतं, पण त्या दरवाजावरती एक मोठं सुंदर असं शिल्प आहे. या मंदिरात पौष महिन्यात मृग नक्षत्रावर खंडोबा आणि म्हाळसाचं लग्न लागतं. त्याची पौराणिक कथा काहीशी अशी आहे. ज्यावेळी समुद्र मंथन झाले त्यावेळी श्री भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण करून देवांना आणि दैत्यांना अमृत व सुरापान यांचे वाटप केले. त्यावेळेस मोहिनीच्या रूपावर शंकर भाळले. त्यावेळी श्री विष्णूंनी शंकरास सांगितले की तू ज्यावेळी मार्तंड भैरवाचा अवतार धारण करशील त्यावेळी मी तुझी इच्छा पूर्ण करेन.
त्याप्रमाणे भगवान शंकराने पार्वतीच्या शरीरात प्रवेश करून मोहिनीचे रूप धारण केले व ती अतिसुंदर दिसू लागली. तिचे नाव महालया शक्ती असं ठेवले. तीच म्हाळसा. म्हाळसाने तिम्माशेठ वाण्याच्या घरी बालकन्येचे रूप धारण केले व तिचा विवाह सदर वाण्याने मार्तंड भैरवाशी पौष पौर्णिमेच्या दिवशी केला. म्हाळसा व Mhalsakant येथून गुप्त झाले आणि ते शिवलिंगारूपाने प्रकट झाले. त्यावेळी पाली येथे खंडोबास मल्हारी Mhalsakant नाव पडले. या गावात एक पालाई नावाची गवळण होती. तिच्या भक्तिप्रित्यर्थ येथे देव निर्माण झाला म्हणून पालाई नावावरून या गावाला पाल असं म्हटलं जातं. आमचं चांगलं नशीब म्हणूनच की काय, आम्हाला येथे महादेवाची कावड पाहायला मिळाली. ही महादेवाची कावड शनी शिंगणापूरवरून काही लोकांनी खांद्यावरून आणली होती. या कावडीला दोन घागरी बांधलेल्या असतात आणि त्याच्यात पाणी भरलेलं असतं. पाण्याने भरलेल्या घागरींची कावड खांद्यावर घेऊन ते पाणी सांडेपर्यंत देवाच्या गाभाऱ्यासमोर नाचवायची असते असं म्हणतात. मंदिरात असणाऱ्या खंडोबाचं वाहन किंवा मित्र असणाऱ्या श्वानाचा सगळे आशीर्वाद घेत होते. हे मंदिर आणि मंदिराचा परिसर खरंच खूप सुंदर आहे. आतमध्ये आल्यावर खूप शांत आणि प्रसन्न वाटतं. जर कधीही तुम्ही पुणे कराड हायवेवर असाल तर थोडीशी वाट वाकडी करून या मंदिराला नक्की भेट द्या. आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मंदिर, मंदिराचा परिसर आणि मंदिराबद्दलची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. येळकोट येळकोट जय मल्हार.